मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण लांजा तालुक्यात एक सुंदर असं छोटंसं फार्म हाऊस पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून घर बसल्या सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीच्या व्हिडिओचे अपडेट या ठिकाणी मिळणार आहेत. आपल्या konkanighar या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला पूर्ण पारदर्शक व्यवहार या ठिकाणी करून दिले जातील. तसेच व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टी या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यात येतील. तसेच konkanighar या चॅनलच्या माध्यमातून सर्व प्रॉपर्टीची सटीक माहिती या ठिकाणी तुम्हाला पुरवण्यात येईल. तसेच मित्रांनो, konkanighar या चॅनलला तुम्ही न विसरता या ठिकाणी भेट देत राहा, कारण आज ना उद्या तुमच्या स्वप्नातील तुम्ही जशी मनात धरून आहात तशी प्रॉपर्टी नक्कीच या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात मुख्य मुंबई गोवा हायवेपासून फक्त दीड ते दोन किलोमीटरच्या अंतरावरती आपण एक सुंदरसं छोटंसं कोकणी घर या ठिकाणी पाहत आहात. छोटीशी kokaniwadi या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. सदरची आपली प्रॉपर्टी दहा गुंठ्यामध्ये असून पूर्ण वाडी वस्तीमध्ये म्हणजेच पूर्ण गावामध्ये ही kokaniwadi आहे. छोटीशी या ठिकाणी kokaniwadi तुम्ही पाहत आहात. मुख्य डांबरी रस्त्याला लागून आजची आपली प्रॉपर्टी मिळत आहे. पूर्ण प्रॉपर्टीला या ठिकाणी पक्क कंपाऊंड या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आजची आपल्या प्रॉपर्टीमध्ये हापूस आंब्याची झाडं, फणस, केळी, चिकू, नारळ, पेरू अशा प्रकारची फळझाडे आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तसेच एक छोटंसं या ठिकाणी कोकणी घर या प्लॉटमध्ये उपलब्ध आहे. तसेच विहीरही आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, आजच्या आपल्या या कोकणी घरापासून लांजा तालुक्याची बाजारपेठ पाहिलात तर तुम्हाला ती सात ते आठ किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच तालुक्याची बाजारपेठ ही तुम्हाला हाकीच्या अंतरावर या ठिकाणी मिळणार आहे, ज्या ठिकाणावरून तुम्हाला सर्व प्रकारच्या गरजेच्या वस्तू मिळणार आहेत. तसेच किराणा माल असेल, चक्की असेल, तसेच हायस्कूल असेल, मराठी माध्यम शाळा असतील या गावामध्ये उपलब्ध आहेत. मुख्य मुंबई गोवा हायवेपासून फक्त दीड ते दोन किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला ही सुंदर अशी प्रॉपर्टी या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, आजची आपली ही प्रॉपर्टी मुंबईतून तुम्ही येत असाल तर तुम्हाला ती सव्वा तीनशे किलोमीटरच्या अंतरावरती मिळणार आहे. तसेच पुण्यातून आपली ही प्रॉपर्टी दोनशे ऐंशी किलोमीटरच्या अंतरावरती पाहायला मिळते. तुम्ही कोल्हापूरमधून येत असाल तर कोल्हापूर आपल्या प्लॉटपासून फक्त शंभर किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच तुम्ही या ठिकाणी सहज ये जा करू शकता. तसेच आपल्या प्लॉटपर्यंत येण्यासाठी तुम्हाला मुंबईतून येत असाल तर खूप साऱ्या ट्रॅव्हल्स उपलब्ध आहेत. तसेच आडवली रेल्वे स्टेशन आपल्या प्लॉटपासून फक्त आठ किलोमीटरच्या अंतरावरती मिळणार आहे. म्हणजेच तुम्ही ट्रेननेही आपल्या या कोकणी घरापर्यंत पोहोचू शकता. अशा सुंदर लोकेशनना असणाऱ्या आजच्या घराला तुम्ही अवश्य भेट देऊ शकता.
प्रॉपर कोकणी फील देणारं आजचं आपलं हे कोकणी घर आहे. गावातलं स्वच्छ वातावरण, निसर्गरम्य वातावरण तुम्हाला नक्कीच सूट करेल अशी ही आजची प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी टायटल क्लिअर वर्ग एकची प्रॉपर्टी आहे, तसेच रिसेल प्रॉपर्टी आहे, सिंगल ओनर प्रॉपर्टी आहे. वेगळा सातबारा, वेगळा नकाशा असं म्हणजे स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असलेली आजची आपली प्रॉपर्टी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तसेच या ठिकाणी पाण्यासाठी एक टाकी ठेवण्यात आली आहे. विहिरीला बारमाही भरपूर असं पाणी या ठिकाणी उपलब्ध असतं. या ठिकाणी मोटारही बसवण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कोणताही खर्च या ठिकाणी एक्स्ट्रा करायचा नाही. थोडासा डागडुगीचा खर्च घरासाठी करावा लागेल. मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी पूर्ण टेबल तसेच पूर्ण मातीची सपाट असलेली आजची आपली ही प्रॉपर्टी आहे. नक्कीच तुम्हाला ही आवडणार आहे. सध्या कोकणात पाऊस असल्यामुळे थोडीशी छोटी मोठी झाडी या ठिकाणी वाढली आहे, त्यामुळे तुम्हाला वाटेल की आतमध्ये थोडीशी अडचण आहे, पण पूर्ण क्लिअर आहे. ग्रास कटरनी साफसफाई जर केली तर एका दिवसात पूर्ण ही साफसफाई होऊन जाईल असा आपला तो प्लॉट आहे. तर मित्रांनो, अशा सुंदर प्रॉपर्टीला भेट देण्यासाठी आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही या ठिकाणी आपली बुकिंग निश्चित करू शकता आणि लवकरात लवकर या प्रॉपर्टीला भेट देऊ शकता. तसेच आजच्या आपल्या प्रॉपर्टीची किंमत मालकांनी या ठिकाणी तीस लाख रुपये सांगितले आहे. म्हणजेच दहा गुंठे क्षेत्रामध्ये कोकणी घरासहित आजच्या आपल्या या प्रॉपर्टीची किंमत या ठिकाणी तीस लाख रुपये मालकांनी सांगितलेली आहे. नक्कीच याच्यामध्ये थोडंफार कमी जास्त करून मालक हा व्यवहार पूर्ण करून देतील. तर अशा सुंदर प्रॉपर्टीला लवकरात लवकर तुम्ही भेट द्या. तसेच konkanighar या चॅनलच्या माध्यमातून ज्या ज्या प्रॉपर्टी तुम्हाला आम्ही दाखवत असतो ह्या सर्व आम्ही व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टी असतात आणि याचे पूर्ण डॉक्युमेंट चेक करूनच या ठिकाणी तुम्हाला ह्या प्रॉपर्टी दाखवण्यात येतात. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या तर मित्रांनो konkanighar या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील, प्रॉपर्टी आवडत असतील तर त्यांना लाईक करा, भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर सुंदर प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पाहता येणार आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच सुंदर नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.